गुरुपौर्णिमेनिमित्त साईचरणी सुवर्ण दान आलंय. 59 लाख किमतीचा सोन्याचा मुकुट दान करण्यात आलाय. आंध्र प्रदेशातील साई भक्ताकडून सुवर्ण मुकुट दान करण्यात आलाय. अनेक भक्तांकडून सोन्या चांदीची गुरुदक्षिणा अर्पण करण्यात आली आहे. शिर्डीत गुरुपौर्णिमेचा उत्साह सध्या सुरू आहे आणि गुरुपौर्णिमा उत्सवात साईचरणी कोट्यावधींचं दान साई भक्तांकडून देण्यात येतं. आंध्र प्रदेशातील साई भक्तांनी 59 लाख रुपये किमतीचा 566 ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुकुट साईंच्या चरणी अर्पण केला. त्याचबरोबर अनेक साई भक्तांकडून साईंच्या चरणी सोन्या चांदीची गुरुदक्षिणा अर्पण करण्यात आली आहे.
बाबांचं दर्शन घेतल्यानंतर गुरुदक्षिणा म्हणून मोठ्या प्रमाणावर भक्त जे आहेत ते बाबांना दान देत असतात. आज सुद्धा जे आहे ते सोन्याचा मुकुट, फुल जे ब्राऊज म्हणतो आपण ते, आणि सोन्याचा आपला चांदीचा हार जो आहे तो साई भक्तांनी जो आहे तो बाबांना दान केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जो आहे तो 566 ग्रॅम सोन्याचा मुकुट जो आहे त्याची किंमत सर्वसाधारणपणे 59 लाख. त्याचप्रमाणे 54 ग्रॅमचा फुल जे आहे ब्राऊज आपण त्याला म्हणतो ते फुल, त्याची किंमत जी आहे ती 3,05,000 आणि 2 किलो 100 ग्रॅमचा जो आहे तो चांदीचा हार जो आहे तो भक्तांनी जो आहे तो बाबांना अर्पण केलेला आहे.